सखींनो, असा चकचकीत मोदक तुम्हालाही हवा आहे ना? तर मग कळी येत नाही काळजी करू नका. अतिशय नवनवीन आपण उपाय बघून कळी कशी तयार करायची ते बघतोय. त्याच्यासाठी साहित्य आपण घेतलेलं आहे अर्धी वाटी खवलेला नारळ, अर्धी वाटी गूळ, सुंठ वेलचीची पूड आणि तांदळाची पिठी. हे सगळे जिन्नस घेतलेले आहेत. हे खवलेला नारळ आणि गूळ आधी आपण ते भाजून घेणार आहोत. तर आता सारण तयार करतोय. त्याच्यासाठी आधी आपण कढईमध्ये खवलेला नारळ जो आहे तो थोडा अलगद भाजून घेणार आहोत. खाली करपू द्यायचा नाही, चिपकू द्यायचा नाही, याची काळजी घ्यायची करताना. निर्लेपची कढई असेल तर त्याच्यातही करू शकतात, पण अशा पद्धतीने छान त्याच्या मागची पाट जी असते ती छान काढून टाकायची. जर तुमच्याकडे खवणी नसेल तर तुम्ही किसूनही असा करू शकतात. तर त्याच्यासाठी आपण एक वाटी खवलेल्या नारळासाठी अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे या ठिकाणी किसलेला, आणि तो गूळ पण आपण आता छान मेल्ट करून घेत आहोत याच्यामध्ये. आणि सारखं मात्र परतत राहायचंय. अशा पद्धतीने आपला गूळ मेल्ट झालेला आहे. आता त्याला खाली चिपकू द्यायचं नाहीये. आणि आता याच्यामध्ये काजू बदामाचे जे तुकडे केले होते आपण ते टाकलेत, सुंठ वेलचीची पूड टाकलेली आहे आणि याला पण आपण आता व्यवस्थित एकजीव करून घेत आहोत. हे बघा, आणि गुळाचं पाणी जे आहे ते पूर्णतः याच्यामध्ये आटलेलं आहे, याला पाणी नाहीये आणि असा सुटसुटीत पण छान असा आपला सारण तयार झालेला आहे. आता आपण गॅस बंद करून घेत आहोत. तर आता उकड काढून घेणार आहोत. उकड काढण्यासाठी तेल किंवा तुपाचा थेंब आधी कढईला लावून घ्या. कढईला लावल्याच्या नंतर त्याच्यामध्ये एक वाटी आपण पिठीसाठी या ठिकाणी दीड वाटी पाणी घेत आहोत. तर तुम्ही म्हणाल की तांदूळ कुठला वापरला आहे, तर मी अर्धा किलो आंबेमोहर, अर्धा किलो बासमती तांदळाचा तुकडा आणि अर्धा किलो इंद्रायणी असे तिन्ही प्रकारचे तांदूळ मी दळून आणले. त्याच्यासाठी थोडी साखर आणि थोडं मीठ आपण पाण्यात टाकून घ्यायचंय. तुम्ही याच्यात दुधाचाही वापर करू शकतात, परंतु दुधाचा वापर केला तर गुळासोबत दूध थोडं नासल्यासारखं होतं आणि त्याचा स्मेल जो आहे तो दोन तीन तासानंतर सगळा दुधाळल्यासारखा येतो. आता झाकण ठेवून आपण ही छान उकड जी आहे त्याच्यावर पाणी फिरवून घ्यायचं आहे. उकळलेलं पाणी जर उकड काढताना वरती पिठावर फिरलं तर ती उकड पक्की होते आणि पीठही छान हटवलं जातं. ह्या पद्धतीने लाटण्याने आपल्याला एकसंध व्यवस्थित गिठोळी न पडू देता पीठ व्यवस्थित आपल्याला हटवून घ्यायचंय. ओली कोरडी उकड काढू नका, त्याला पूर्णतः व्यवस्थित छानपैकी खिशी घेतो त्या पद्धतीने खिशी घ्या, जेणेकरून मोदकाला तडे पडणार नाहीत. उकडी घेतल्यानंतर ज्यावेळेस आपले मोदक असे तडकून फाटतात तर ते त्याचं कारण एकच असतं, ओली कोरडी उकड घेतो आणि ती नंतर गरम पाण्याने मळून मळून आपण हे करतो आणि मग ज्यावेळेस मोदक उकडला जातो तो त्याला तडे पडतात. तर ते तसं होऊ नये याच्यासाठी ही खास ट्रिक आहे. व्यवस्थित तुम्ही बघताय आपली उकड छान मळून निघाली, ती अगदी स्वतःहून उलती पालती होतीये.
आणि लाटणंही एकसंध राहिलंय त्याच्यामध्ये. आता उकड पूर्ण पक्की कशी झाली आहे तर लाटण्याला जे लागलेलं पीठ आहे ते कापडावर घेतोय, कापडाला ते चिपकलेलं नाहीये. तर आता कापडावर आपण तो जो गोळा आहे हा गोळा काढून घेतोय. एक दोन मिनिटं पेशन्सनी जर आपण काम केलं तर खूप छान उकड निघते. आता त्याच कढईमध्ये थोडं पाणी टाकून जाळीवर दोन मिनिटं मी हे जे उकड आहे ही दोन मिनिटं वाफवून घेणार आहे. एकदा जर ही उकड वाफवली ना सखींनो, इतके सुंदर मोदक होतात, हवा तसा वळला जातो. आणि तो वळायचा कसा, तुम्ही जर नवशिके असाल, तुम्ही पहिल्यांदा जर उकडीचा मोदक करत असाल तर त्याच्यासाठी अतिशय सोपी आणि छान ट्रिक आहे. पाहिजे तेवढ्या कळ्या तुम्ही तयार करू शकता. तुम्ही बघताय किती लोण्यासारखं मऊ व्यवस्थित आपलं उकड जे आहे, पीठ आहे ते खूप छान हटवलं गेलं आहे. आता उरलेला जो गोळा आहे तो एका कपड्यामध्ये व्यवस्थित आपण झाकून घ्यायचा आहे, जेणेकरून त्याच्यावर पापुद्रा येणार नाही किंवा उकड आपली कडक होणार नाही. आता आपण चार पाच मोदकांची उकड जी आहे ती मळून घेतली आहे. तुम्ही बघताय लोण्यासारखा
सुंदर गोळा रेडी आहे. आता आपण मोदक करायला घेऊया. हे बघा, असा गोळा घेतला आहे मी आणि तो गोळा तुम्ही बघताय आजूबाजूने फाटलेला नाही आहे, म्हणजे आपली उकड प्रॉपर झालेली आहे. तर ह्या पद्धतीने मी लाटून घेते. तुम्ही वाटीसारखंही करू शकतात, परंतु लाटल्याच्या नंतर हे बघा अशा पद्धतीने थोडंसं आपल्याला व्यवस्थित लाटायचं आहे. आणि अशा पद्धतीची जर बॉटल तुमच्याकडे असेल तर ती पाण्याने भरून घ्या, स्वच्छ धुवून घ्या बाहेरून आणि तेलाचा किंवा तुपाचा हात लावून अशा पद्धतीने तुम्ही कळ्या करा. एक नंबर कळ्या होतात सखींनो, सुंदर कळ्या पडतात. एकवीस कळ्या, चोवीस कळ्या, बावीस कळ्या, हव्या तेवढ्या कळ्या तुम्ही तयार करू शकतात आणि पाहिजे तेवढी मोठी आणि छान कळी तयार होते. तुम्ही बघताय हातावर आपल्याला चिमटी घेता येत नाही किंवा नवीन नवीन आपल्याला कळी काढता येत नाही आपण जर इकडचे असू, कारण की मोस्टली कोकणामध्ये हा मोदक होत असतो. कोकणातल्या बायकांना ती सराईतपणे त्या गोष्टी येत असतात मोदकाच्या कळ्या करणं, परंतु आपल्यासारख्याला मराठवाडा असेल, विदर्भ असेल किंवा मग खानदेश, इकडे आपल्याला ह्या कळ्या कशा करायच्या त्याचं आपल्याला प्रॅक्टिस नसते. तर बघा तुम्ही बघताय वीस ते बावीस कळ्या अगदी छान मस्त इझिली झाल्या आहेत. आता आपण त्याच्यामध्ये हे सारण भरून घेतोय आणि सारण भरताना अलगद असा मस्त गोळा असा व्यवस्थितरित्या कळ्या जमवून आणायच्या आहेत. आणि तुम्ही बघताय आपली कळी किती सुरेख आणि मस्त कळी पडलेली आहे मोदकाला. तर अशा पद्धतीने कळ्या करा, हाताचीच घडली पाहिजे अशातला काही भाग नाही. आणि आता दुसरी एक ट्रिक, मोसंबी किंवा संत्री सोलण्याचं जे पिलर, रस काढण्याचं जे पिलर असतं आपल्याकडे ते, तर त्याच्या साहाय्याने तुम्ही कळ्या करू शकतात. फक्त गोष्ट एवढीच असते की त्याला जेवढे हे असतील कडे तर तेवढ्याच कळ्या आपल्या पडतील आणि, आणि जास्त कळी पडणार नाही. पण तोही मोदक खूप सुरेख होतो बरं का, खूप छान होतो आणि सोपं छान ना, आठ दहा कळ्या होतात त्याच्या पण मस्त होतात. तुम्ही एकदा करून तर बघा, खूप छान होतात कळ्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उकड, मी जे सांगितली ना त्या पद्धतीने तुम्ही उकड करा, अतिशय छान. कसाही मोदक करा तो होतो म्हणजे होतो. आता तुम्ही बघताय आपण एवढं धारदार ते हे होतं कडे त्याचे, तरी पण उकडला तडा गेला नाही किंवा उकड फाटली नाही. याचा अर्थ आपली उकड पक्की झालेली आहे. तर ह्या पद्धतीने हाही मोदक छान झाला आहे. बघा किती सुंदर झाला बरं. आता याच्यामध्ये ना ज्या कळ्या आहेत ना त्या कळ्या आपण आता बाहेर काढून घेऊ. मस्त अशा कळ्या छान चांदणीसारख्या बाहेर काढा आणि थोडा हात फिरवायचा, थोडी फिनिशिंग द्यायची, मस्त मोदक होतात. हे बघा झाला की नाही सुंदर मोदक तयार. सात ते आठ कळीचा मोदक रेडी आहे. अशा पद्धतीने मी सगळे मोदक करून घेतलेत सखींनो. बघा एकूण एक कळी छान झालेली आहे. अशा पद्धतीने तुम्ही करा, काम सोपं होतं. आता आपण जाळीवर तेलाचा थेंब लावला आहे आणि पाण्यात एक एक मोदक बुडवून आपण तो वाफवून घेणार आहोत. पाच ते सहा मिनटं छानपैकी मोदक वाफवून घ्या. वाफवल्यानंतर तुम्हाला मी सांगते तडा पडणार नाही. ह्याच पद्धतीने उकड घेतली तर तडा अजिबात पडणार नाही. असं व्यवस्थित छान रचून घ्या. बघताय तुम्ही किती सुंदर मोदक, एकूण एक कळी किती प्रॉपर झालेली आहे. हात कळीसारखीच ही पण कळी झाली. म्हणून तुम्हाला मोदकांची रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की.